अकोट तालुक्यामधील सातपुड्याच्या पायथ्याशी वसलेले उमरा गाव विदर्भात द्वारका उत्सवासाठी प्रसिद्ध असून येथील गजानन मुरलीधर खवले यांच्या परिवारामध्ये त्यांच्या वडिलोपार्जित 125 वर्षांपासूनची महालक्ष्मी कार्यक्रमाची परंपरा आजही कायम आहे. गजानन खवले यांची आई घराची साफसफाई करीत असताना त्यांना एका पाटीमध्ये महालक्ष्मी मुखवटे, हात आणि ऊन दिसले. आईने आजीला विचारपूस केली असता तिने सांगितले की आपल्या घरी वडिलोपार्जित महालक्ष्मी पूजन होत होते, परंतु गरिबी व हालाकीच्या परिस्थितीमुळे पूजनाचा कार्यक्रम खंडित झाला. आईने महालक्ष्मी मातेला नवस कबूल करून मूळ बाळ होऊ दे, मी तुमच्या पूजनाचा कार्यक्रम पुन्हा चालू करेल अशी विनवणी केली. असे कबूल केल्यानंतर एका वर्षातच घरात मुलाचा जन्म झाला. हाच साक्षात्कार कुटुंबाला आजही साक्ष देत असून त्या वर्षीपासूनच महालक्ष्मी पूजनाचा कार्यक्रम दरवर्षीप्रमाणे मोठ्या उल्हासात सुरू झाला. आज तिसरी पिढी नातू पणतू सहित कार्यक्रम मोठ्या आनंद उत्सवाने सुरू आहे. महालक्ष्मीच्या कृपेने खवले परिवाराचा कायापालट झाल्याने गौरी पूजनाचा हा कार्यक्रम खवले परिवार दरवर्षी मोठ्या धूमधडाक्यात व श्रद्धेने साजरा करतो. यावर्षीच्या महालक्ष्मी उत्सवामध्ये त्यांनी विविध देखावे आणि उत्कृष्ट अशी सजावट करून गौरीपूजन केले. त्यांच्या या गौरीपूजन कार्यक्रमानिमित्त पंचक्रोशीतील नागरिक दर्शन व महाप्रसाद घेण्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित होतात. MCN news मराठीकरिता पवन बेलसरे, अकोट.
मी भास्कर मुरलीधर खवले, गाव उमरा, तालुका अकोट, जिल्हा अकोला. हे महालक्ष्मी आमच्याकडे वडिलोपार्जित बसवत होते, पण माझ्या आईला अडगळीमध्ये, माळीमध्ये, एका पाटीमध्ये महालक्ष्मी आणि त्यांचे हात दिसले. आईने आईच्या सासूला विचारले असता सासूबाईंनी सांगितले की ह्या महालक्ष्म्या आपल्याकडे पूर्वीपासूनच आहेत, तू ह्या बसव. आणि आईला मूलबाळ होत नव्हते आणि चमत्कार असा झाला की एक वर्षाच्या आतच आईला आमच्या एक मुलबाळ म्हणजे आमच्या मोठ्या भाऊचा जन्म झाला. त्यानंतर अखंडित ह्या महालक्ष्मी आमच्याकडे चालू आहेत. आणि यांचा चमत्कार म्हणजे आम्ही पूर्वी आमची परिस्थिती हलाखीची होती, आज आम्ही खूप सुख समाधानी आणि आनंदात हा सोहळा पार पाडित असतो. आणि यावर्षी आम्ही वारकरी संप्रदायाची दिंडी हे तयार केलेली आहे. आणि याच्यामधून संदेश असा देता येईल की आता जी सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये जो मेन त्याचा उद्देश बाजूला ठेवून आपण जे अवास्तव खर्च वगैरे करीत असतो तो याच्यामध्ये आपण आणि अन्नाची नासाडी वगैरे आपण होऊ देत नाही.